माडग्याळ येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रम शाळेत एक पेड माँ के नाम उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. माडग्याळ येथील सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी संचलित भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आश्रम शाळेत महाराष्ट्र शासन महसूल विभाग जत यांच्या वतीने एक पेड माँ के नाम हा उपक्रम शालेय परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जतचे उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे, जसंकच्या अप्पर तहसीलदार श्रीमती रोहिणी शंकरदास, जतचे नायब तहसीलदार अण्णासाहेब दोडमाळ, ग्राम महसूल अधिकारी अभिजित गाडवे, लोकनियुक्त सरपंच अनिता माळी, उपसरपंच सुखदेव सावंत, युवा नेते लिंबाजी माळी सावकार, मार्केट कमिटी तज्ज्ञ संचालक विठ्ठल निकम, माजी पंचायत समिती सदस्य सोमाना हक्के, सुरेश हक्के, हसपेटचे सरपंच भगवान तुराई, युवा नेते परशुराम बंडगर, माजी ग्रामपंचायत सदस्य जेटलिंग कोरे हे यावेळी उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत शाळेचे मुख्याध्यापक संजय पाटील सर व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. आदरणीय अप्पर तहसीलदार संघ सो रोहिणी शंकरदास मॅडम यांनी प्रत्येक वर्गात जाऊन मुलाशी संवाद साधला व मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वैशाली सनमडीकर मॅडम व संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर साहेब यांचे मार्गदर्शन लाभले.